नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला नागपंचमी विशेष एपिसोड पाहायला मिळणार आहे. तर आता आपल्याला पाहायला मिळेल की पार्थ आणि काव्या हे आता एकमेकांशी मनापासून जुळवून घेत आहे. काव्या पार्थ आनंदी कसे राहतील याची, तर पार्थ काव्या आता फक्त त्यांच्या अभ्यासावर कसे लक्ष देईल, त्या त्यांच्या आयुष्यात कशा यशस्वी होईल याची काळजी घेत आहे. काव्या अभ्यास करत असते तेव्हा मानिनी काकू रूममध्ये येते आणि काव्याला म्हणते की काव्या, तुझ्या लक्षात आहे का उद्या काय आहे? तेव्हा काव्या म्हणते, नाही काकू, काय आहे उद्या? तेव्हा मानिनी काव्याला म्हणते, काव्या उद्या नागपंचमी आहे, त्यामुळे आपल्याला उद्या महादेवाच्या मंदिरामध्ये पूजेसाठी जायचे, त्यामुळे सकाळी लवकर आवरून तयार हो आणि हो उद्या तुझा उपवासही असेल. तेव्हा काव्या म्हणते, हो चालेल काकू, मी सकाळी उद्या लवकर आवरून ठेवीन आणि उपवासही धरेल. तर आता मानिनी काकू म्हणते, चालेल तू अभ्यास कर, मी हे नंदिनीलाही सांगते. तर आता दुसऱ्या दिवशी मानिनी काकू, नंदिनी आणि काव्या तिघेही जणी आवरून सकाळी लवकर महादेवाच्या मंदिरामध्ये पूजेसाठी जात असतात. तेव्हा मानिनी काकू पार्थला म्हणते, पार्थ आम्हाला मंदिरामध्ये सोडायला चल ना. तेव्हा मग पार्थही त्यांच्यासोबत जातो. मग मानिनी काकू त्याला काव्यासोबत जोडीने पूजाही करायला लावते. तेव्हा पार्थ काव्यासोबत ही पूजाही करतो. पूजा झाल्यानंतर काव्या मंदिरातच पार्थला म्हणते, पार्थ आपण आपल्या नात्याला एक संधी द्यायला हवी. मला तुमच्यासारखा जोडीदार मिळणं हे मी माझं नशीब मानते. आपल्याला काका काकूंना दुखवायचे नसेल तर आपण आपल्या नात्याला एक संधी देऊ शकतो ना. तसेही आपल्याकडे 6 महिने आहे. 6 महिन्यात मलाही तुमची सवय होईल आणि तुम्हालाही माझी सवय होईल. कदाचित मीही तुमच्या प्रेमात पडेल. तेव्हा पार्थ मनातच म्हणतो की मला तुमची सवय आत्ताच झाली आहे काव्या, हे मी तुम्हाला कसं सांगू? तर आता पार्थ काव्याला म्हणतो, हो चालेल, आपण तसंही करून बघूया. पुढे असे तरी वाटायला नको की आपण आपल्या नात्याला संधीही दिली नाही. तर आता काव्य आणि पार्थ त्यांच्यातील नात्याला महादेवाच्या साक्षीने एक नवी संधी देताना बघायला मिळेल. तुम्हाला मालिकेतील हा ट्विस्ट बघायला आवडेल का? तुम्हाला काव्या पार्थची जोडी आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मालिकेची पुढील स्टोरी खूपच इंटरेस्टिंग आहे.